Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज 12 तारीख आहे आणि 12 तारखेला माझ्या सासूबाईंचा म्हणजे आईंचा वाढदिवस असतो. तर आजचा व्हिडिओ हा दोन पार्टमध्ये करणार आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आहे. तर पहिला पार्ट म्हणजे आजचा दाखवणार आहे. आई क्लास घेतात, गेल्या 30 वर्ष झाली. तर क्लासच्या विद्यार्थ्यांनी आईंचा birthday सेलिब्रेट केलेला होता. सो तो व्हिडिओ तुम्ही आता बघा आणि पार्ट 2मध्ये दाखवणार आहे की आम्ही आमच्या फॅमिली मेंबर्सने पण सेलिब्रेट केला होता. सो उद्या येणार आहे. आता विद्यार्थ्यांनी कसा सेलिब्रेट केला तो व्हिडिओ बघा. Stay tune. बस बस.
आई, Good morning.
हां. हां, good morning.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
बस बस.
जय गणेश, जय श्रीराम. त्याला आणि नंतर मग नंतर थोडंसं हे करून टाकलं. हेअरस्टायलिंग केलं, घरच्या घरी काहीतरी केलं.
छान दिसतंय, छान दिसतंय. आज क्लासमध्ये पहिले सेलिब्रेशन करायचं आहे. सकाळचे किती वाजले? 6:45 झाले असेल आता.
हो, तुझ्या आयुष्यात 6:45 झाले होते का कधी सकाळी?
घड्याळात रोज, अरे घड्याळात रोज 6:45 वाजतात माझ्याकडे. माझ्या घड्याळात कधीतरी 6:45 वाजतात.
आई, तुला सांगतो, सकाळी 5चा गजर हिने लावलाय.
हां.
सगळे मिस अलार्म दिसतात तिथं फक्त.
हां,
5 पासून अलार्म वाजता तरी पण आम्ही उठलोय 6:15.
पण बाबांनी उठवलं, उठलंय.
नाही, मी त्याच्या आधी उठली होती.
हा, कारण ह्याला फोन केला, ह्यानी उचलला नाही, मग बाबांनी तुला फोन केला.
मी त्याच्या आधी उठली होती.
हां हां
6 वाजेला उठली मी. 6 5:10ला उठली होती.
हा, म्हणजे तू उठल्यानंतर बाबांनी फोन केला.
हा हा, हे घ्या, श्रीखंडाची वडी खाता का?
बस बस, खाल्ली दोन आहे तुला दादा.
नाही का? द्या मग, हातात राहू द्या, अगदी घ्या.
बस नको.
हा बरं, मी सांगते. आता आम्ही चाललोय क्लासला. तर क्लासमध्ये पहिले आईंचा birthday सेलिब्रेट करणार आहे. मस्त मुलांसाठी दरवर्षी ते काही ना काही गिफ्ट देतात. यावर्षी पण त्यांनी दिलंय. बघा, बॉक्स आहे, रायटर्स म्हणजे आपण रायटिंग पॅड म्हणतो ना ते, आणि चॉकलेट्स.
राईट.
मुलं पण काहीतरी देणार तुम्हाला, एवढंच सांगते फक्त.
ते तुला माहिती आहे का?
हा
बर, एवढ्या लवकर गट्टी जमली तुझ्या मुलांची.
हा. सो इथे सगळे मुलं आईंकडे छान मस्त बड्डेचं प्रिपरेशन चाललंय. घरून कापून आणलेलं होतं हॅपी बर्थडेचं. सर वा, तिथे दाखवू द्या, तिकडे दाखवू द्या. इथे पण आत्ता मी यांना चिटकवून दिलं. आता हे इथे सगळं लावायचंय, चाललंय आज कष्ट मुलांचे.
<laughs> मध्ये पण एक चिकटपट्टी चिटकव, म्हणजे ते हलणार नाही. टी आणि टीच्या मध्ये, टी आणि एचच्या मध्ये लावा. टी आणि एच मध्ये. हा हा, बस बस, म्हणजे हलणार नाही. खुश झाला का?
अरे ऐक ना मयुरी, हे असं डबल करून लावायचं.
तेच करतोय.
अगं मयुरी, हे बघ.
आता काय लावायचं?
म्हणजे असं टीचरचा birthday आज. सोडा
नाटक.
एवढं टेन्शन नाही.
ओके, हा, आता दाखवा तुम्ही काय काय केलंय ते बघू देत. हा, येस, रेडी. चला, तुम्ही काय काय केलं दाखवा. हो, इथे मस्त फुगे लावले.
आणि हा आमचा केक.
येस, चला बोलवायचं आता, फोन करू.
हो, येस, रेडी.
चला रेडी, सगळ्यांना फोन करून बोलवू.
हो.
या या या, मुलांनी खूप प्लॅन केलाय तुमच्यासाठी. थांबता नाही, येऊ दे.
टीचर उघडा.
उघडा आता, उघडा.
1.
मस्त केलं ना?
सुरेख.
द्या त्यांना एक एक तुमचं वस्तू. कर्कटक कुठं? कर्कटक.
टीचर तुम्ही इथे थांबा.
त्या कर्कटकने तुम्हाला हे वरचं फोडायचं आहे.
छोटे मुलं पण आहेत.
आहे, थांबा, त्यांचं वेगळं आहे.
त्यांच्या आतमध्ये आम्ही आमच्या.
हा, हे दे, हे दे, हे दे, वस्तू दे.
1 2 3.
अरे तू नको, ते त्यांना त्यांचं ते फोडू दे.
टीचर तुम्ही.
Very good. आता तिकडच्यांचं करायचं. एक मिनिट थांबा. ए थांबा, रेडी आहे का तुम्ही? हा, उघडा उघडा दरवाजा. हे सगळं त्यांनी चिटकवलंय, सगळं केलंय मुलांनी. <laughs> छान केलं ना?
सुरेख.
द्या तुम्ही हे द्या.
छान.
ए त्यांना म्हणा कर्कट कुठे? हा दे. ए बा, इथे मस्त केलंय.
फोडा ना टीचर ते.
हा, फोडा फोडा.
ए बाबा. इधर मार, इधर मार.
खूप छान, मस्त, भारी.
ए, ते केक ती बाहेर कापायचं का मध्ये?
बाहेर.
त्यांनी बाहेर केलंय सगळं, म्हणून त्यांचं बाहेर करू. चला.
एवढं लांब कसं काय उडतं?
काय करू मग? उडवायचं का?
लावून दे त्यांना फक्त ते व्यवस्थित.
धर मोबाईल बंद कर. ते रेड बटन दाब.
हा हा, ते चालू कर. हे हे हम्म.
रेड बटन
हम्म.
जरा लांब थांब बाळा.
झालं झालं.
बाळा थांब.
लाव लाव. फटाके नाही फुटणार आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear teacher. Happy birthday to you. May God bless you. Cake कापायचंय.
टीचरला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Many many happy returns of the day.
Happy birthday.
हजारो साल साल.
Happy birthday to you, teacher. Happy birthday to you, teacher. Happy birthday to you.
Thank you all of you. Thanks.
हे मी भरू का आधी?
हा हा,
पण असं ते आवडत नाही.
नाही, चालू कर.
अगं, आज सगळं आवडायला लागलं मला.
<laughs> मस्त केलं.
बरोबर.
छान चालेल. थांब, मुलांना करू दे, मुलांना मुलांना करू दे.
बरोबर जा बरोबर. बर, पॉज कर मग.
दीदी, फोटो काढ.
हा हा, थांब.
व्हिडिओ चालू होता ना?
हा,
फोटो काढायचा त्याला. थांब.
थांब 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 थांब, असू दे.
अरे, भरवताना फोटो काढ.
चला, जा जा, एक एक जण जा पटापट.
फोटो काढला का त्याचा कोणी?
अरे, व्हिडिओ मधून देऊ स्क्रीनशॉट काढून.
आपण ते केक सगळं जास्त पण खायला.
हा, सगळे सातवीच्या मुलांनी केलेलं आहे सगळं.
आई तो एक किती इकडे दाबो ना.
जोरात आहे.
अगं बघत.
काय देऊ याच्यातलं? छोटासा देऊ का?
हे दे वरच, हे दे ना.
किटकॅट देऊ का?
हा,
हॅपी बर्थडे.
thank you.
घे घे. काय आणतोय?
थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
अरे, आमचं गिफ्ट बघा.
व्हिडिओ पाहिजे का तुला?
<laughs> ए, सगळ्यांनी गिफ्ट बघा ग, बघा रे.
तिच्या सगळ्या सगळ्या.
पण काय
आई ओपन कर.
सगळ्या सगळ्या सातवीच्या विद्यार्थ्यांकडून तुम्हाला मी गिफ्ट येते.
सगळ्यांकडनं गिफ्ट.
येस, उघडा उघडा उघडा.
बघू.
दाखवा काय आहे, दाखवा काय आहे. हा हा, छान आहे.
अरे वा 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 वा, मस्त मस्त.
तुमच्याकडे सगळे रामांचे होते ना, म्हणून शिवाजी महाराजांचे.
हा.
मी तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. शेवटी एकच म्हणायचं, गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खूप छान.
व्हेरी नाईस. emotional होऊन गेला थोडासा वाचताना. चला, आता त्यांनी पण काहीतरी प्रिपेअर केलंय.
Thank you.
काय दिलंय का बघू?
ग्रीटिंग आहे.
अजून काहीतरी.
अरे, तो मध्ये मध्ये येतोय मला शूटिंग करा.
अरे तिघी जणी दिसू दे मला.
ओपन करा आता.
साडी.
हो, हा हा, वा वा.
अरे बापरे, मस्त मस्त साडी आहे.
टीचर, आता हे खोलून बघा. हे थोडं खास नाहीये, पण तुम्हाला
थोडंफार काय?
माझा कलर तुम्ही काय लिहिलं?
Nail paint.
Diary आहे छोटीशी, क्लचर पण आहे.
अरे वा, पेन पण आहे का तो?
अरे वा, सगळं युजफुल दिलंय.
पेन आहे का?
पेन आहे, पेन आहे,
बट कुठला पेन आहे?
रेड पेन आहे.
हा, त्यांना सगळ्यांना ते चेक मार्क कर म्हणून त्यांनी रेडच दिला.
Thanks a lot. Thanks a lot.
आम्ही एकेकाने द्या.
Thank you.
अरे व्हिडिओमध्ये यायचं नाही म्हणून असं करता का तुम्ही?
Thank you. ये ना पुढं, या दोघे.
तुम्ही व्हायरल होणार आहे.
हा, ओपन करा इथे, पेन ओपन करा, म्हणजे काय गिफ्ट आहे ते ओपन करा. निघाला निघाला निघाला. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा,
अरे पुढे जरा फ्रेम मध्ये येत नाही तो.
घाबरू नको. ओपन करा ते, ओपन करा.
तुझं नाव काय रे?
आर्यन.
आर्यन. आर्यन, जवळ आहे जरा.
आर्यन राजू राठोड.
सोपं लावायचं रे.
हा, इकडनंच आहे.
हे मदत करा कोणीतरी.
तुझ्याकडे देऊ का ती आल्यावर देऊ तिला? हा रायटर.
रचिता का?
नाही, ती जेव्हा येईल तेव्हा देईन मग.
रचिता नाही आहे.
का ग?
काय नाव आहे तुझ्या बहिणीचं?
आई कृतिका, रचिता नाही.
कृतिका. कृतिका.
रितिका, रितिका नाव आहे तिच्या बहिणीचं.
तू रचिता म्हणली आता.
हा, रचिता म्हणे.
रचितावर एवढं प्रेम, बाप रे.
माझं नाव घेतलं, अरे वा, व्हेरी गुड.
म्हणजे माझं तोंडात काहीच नाही.
व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालं ते आधी.
हा.
We have a live proof in the video. अरे वा, मस्त.
आहा.
ये रे, याला द्यायचंय मग.
चालेल.
मस्त, छान.
सगळ्यात गोड विद्यार्थी, हुशार विद्यार्थी.
असं नको बोलू हा, बाकीचे हे वरती.
नाही, बाकीचे तर आहेत, पण हा पण छोटा नम्र.
छोटा असून काय थ्री ना.
हे.
छान आहे ना?
सगळ्या कलरचे पेन असतात, ब्लॅक पण आणि रेड पण.
हा, अच्छा.
तिथे ब्लू वगैरे
दाबायचं असतं.
हा.
आणि मग दुसरं खाली वाटायचं.
लहानपणी माझ्याकडे होता, पण तो ट्रान्सपरंट होता, म्हणजे बाहेरनं दिसायचं कोणता कलर.
हो हो हो. आता मी रायटर वाटते आधी.
थांबा एक मिनिट, सगळ्या सहावीच्या मुलांसोबत एक फोटो काढून.
आता तुझ्यात माझं चार्जिंग संपलंय मोबाईल.
हा, आधी केक खा.
थांबा, तुम्ही थोडं एक मिनिट सरका, मी तुम्हाला दाखवते.
इथं पर्सनल ठेवतो काय बोलते.
मी कन्फ्युज झाले. मी कन्फ्युज झाले.
सगळ्यांनी एकदा बघून घ्या आणि मग नंतर मला सांगा, ओके? हे असे इथे हे नेचरचे
कोणता हवाय पटकन घे मयुरी, चॉईस कर पटकन.
डोरेमोन.
हा, दे तिला. हा.
हे
हा.
हे.
ओके, दे. आणि चॉकलेट.
थांबा, आईंच्या हातात दे. थांबा एक सेकंद, इथे थांबा. जा तिच्या मागे उभी राहा.
नाही, आता देऊन टाक. ठीक आहे, ठीक आहे.
तुला कोणता हवा श्रेया?
पटकन श्रेया, पटकन.
मागे सरका.
तो तो दे.
थांबा एक मिनिट, फोटो काढून हाच हवाय का? थांब, मागे नाही. आई तिचे फोटो नाही काढले.
फ्युचर.
व्हिडिओ तुझी बहीण आल्या तुझ्या हातात देते.
व्हिडिओ
पुढचं म्हणून आता दे हे दे चॉकलेट. ए चॉकलेट घेतलं ना? तर पुढं कोणतं पाहिजे सांग रे पटकन. शिवाजी महाराज. हा शिवाजी महाराजांचा आहे का?
शिवाजी महाराज नाही आहे हे. हे बघ, हे बघ, कोणतं हवं? हेच हवं.
अगं ते नाही का छावा पिक्चर आला होता आता.
हां ठीक आहे, ओके.
2 मिनिट थांबा, मागे एक लाईनीत उभे राहायला जरा.
हां, तुला कोणतं हवं आहे सांग.
तुला कोणते हवंय?
धर गं, चल चॉकलेट. ए सातवी अरे
शिवाजी महाराज, आई शिवाजी महाराज आहे.
कोणतं पाहिजे? हे सगळे कार्टून आहे, त्यामुळे यातलं कोणतं पाहिजे बघ.
हा.
मध्येच काढतोय आता.
आई अरे
हे संस्कार. चला पुढची मुलगी.
चला, तुम्ही चूज करा आता.
हे बार्बीचे पण आहे. हे सगळे कार्टूनचे आहेत. गणेशाचे पण आहे.
कोण राहिलं रे?
ए सगळ्यांना रायटर मिळाले का?
चला, चूज करा पटापट, कोणता हवाय? हा, चालेल, हे घ्या आई.
ओके, ए चॉकलेट दे. उभा राहा
हा, असं, व्हेरी गुड. जा, तू कोणता चूज केलं?
पटकन. चॉकलेट दे.
प्रत्येकाला एक एक किटकॅट. हा, असं, व्हेरी गुड.
आता कोण आलं का? सगळ्यांना रायटर आणि चॉकलेट मिळाले का? आता जेवढे आहे तेवढे बघ बरं.
मिळाले. हो, आले आले. सो गाईज, आम्ही आता छान आईंचा birthday क्लासमध्ये सेलिब्रेट करून आलो. विद्यार्थ्यांनी खूप छान असं मस्त त्यांना सरप्राईज दिलं. काय वाटतंय प्रतीक?
खूप खूप छान. म्हणजे मी स्वतः इमोशनल झालो तो व्हिडिओ रेकॉर्ड करताना.
आई पण झाल्या होत्या, त्यांना शब्द सुचत नव्हते काय बोलावं आणि वाचताना पण ते एकदम थांबून गेला होता 2 सेकंद. इतके वर्ष त्यांनी केलेलं आहे ना, त्याचं ते जवळपास 30 वर्ष त्यांनी क्लास घेतलेले आहे या ठिकाणी. तर मग नातं जोडलं जातं विद्यार्थ्यांशी वेगळं असं, कारण अगदी बालवाडी पहिलीपासून विद्यार्थी येतात आणि ते सातवी, आठवी, नववी पर्यंत इथेच असतात. छान सेलिब्रेट झाला आज.
आईला खूप भारी वाटलं की एवढी वर्ष तिने क्लास घेतला, मनापासून शिकवलं. त्याचा आता
चीज झालं,
खूप मस्त. म्हणजे माझा शब्द त्याच्यापेक्षा जास्त मी बोलू नाही शकत. I have no words.
मस्त वाटतं. आणि सगळे ना सगळेजण डेकोरेशन वगैरे करत होते, तेव्हा याला म्हटलं गाडी घेऊन जा आणि आईला बाहेर कुठेतरी फिरा. अर्धा तास, अर्धा पाऊण तास फिरवलं त्याने आईला गोल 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 गोल.
मग काय FC road, JM road, Deccan, काय कुठं कुठं फिरून आलो.
हा, पण छान होतं, मस्त झालं. आता आम्ही
बोल बोल.
संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहे आम्ही आता. आणि आम्ही पण मस्त गिफ्ट्स वगैरे आणले आईंसाठी.
हात थोडा खाली घ्या, मला दिसत नाही.
<laughs> दिसतंय ना?
मला हे आरसा दिसत नाही तिकडचा.
ओके ओके ओके, <laughs> ठीक आहे. सो आमचं सेलिब्रेशन जे आहे ना ते संध्याकाळी असणार आहे. आम्ही गिफ्ट्स आणलेले आहेत आणि छान छान प्लॅन आहे. सो तो उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आजचा व्हिडिओ थांबवायचा आहे तर
हा, चालेल.
ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सगळ्यांनी आईंना हॅपी birthday अशी कमेंट करा. आणि जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.
उद्याचा व्हिडिओ आमच्याकडनं असणार आता आमचं celebration. So thank you so much for watching.
आणि आम्ही गिफ्ट घेतलेले आहेत आईसाठी.
येस.